आज आपण छान अशी कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत कोथिंबीर वडी बनवणार आहोत. ही कोथिंबीर वडी अगदी साध्या सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे आणि अगदी झटपट तयार होते. आणि कोथिंबीर वडी छान खुसखुशीत व्हावी म्हणून एक छान टीप यामध्ये सांगितलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर कोथिंबीर वड्या बनवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला लागणार आहे कोथिंबीर. मी या ठिकाणी एक जोडी कोथिंबीर घेतलेली आहे, मोठी जोडी होती आणि कोथिंबीर स्वच्छ निवडून घेतलेली आहे. याच्या कोळ्या कोळ्या काड्या घ्यायच्या आहेत, जास्त निबर काड्या घ्यायच्या नाहीत. दोन ते तीन पाण्याने कोथिंबीर धुवून घेतली. धुवून घेतल्यानंतर आता आपण कोथिंबीर छान बारीक कट करून घेणार आहोत. कोथिंबीर वड्यांना छान चव यावी म्हणून आपण या ठिकाणी एक छान मसाला तयार करणार आहोत. त्या मसाल्यामुळे अतिशय छान अशी कोथिंबीर वडी जी आहे ती चवीला लागते. तर या ठिकाणी आपण सगळी कोथिंबीर जी आहे ती अशा पद्धतीने सर्व बारीक बारीक कट करून घेतलेली आहे. आता कोथिंबीर कट करून घेतल्यानंतर आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे. त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. सर्व कोथिंबीर कट करून घेतली आहे. आता या ठिकाणी मसाला तयार करण्यासाठी आपल्याला हिरव्या मिरच्या, लसूण, जिरं, बडीशोप, धणे लागणार आहेत. तीळ आपण नंतर घालणार आहोत कोथिंबीर वड्यांमध्ये. तर आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या, लसूण घ्यायचा आहे आणि एक मोठी जुडी जर असेल ना कोथिंबीरीची तर त्याच्यासाठी तुम्ही दोन चमचे जिरं, दोन चमचे धणे आणि दोन चमचे बडीशोप घ्यायची आहे. लसूणही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, तुम्हाला जास्त आवडत नसेल तर कमी घालायचा. तिखटाप्रमाणे तुम्हाला किती तिखट पाहिजे त्या प्रमाणात हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तीळ आपण मसाल्यात न घालता वड्यांमध्ये घालणार आहोत. आता हा जो हे ज्या सगळ्या वस्तू आहेत त्या छान बारीक दळून घेतलेल्या आहेत. या सर्व साहित्यांमुळे कोथिंबीर वड्यांना अतिशय छान चव येते. तर आता कोथिंबीर कापलेली होती आपण, मोठ्या परातीमध्ये मी घेतली आहे ती. आता याच्यामध्ये जेवढं मावेल तेवढं बेसन पीठ घातलेलं आहे. नंतर आता कोथिंबीर वड्या छान खुसखुशीत होण्यासाठी या ठिकाणी मी तुम्हाला दोन चमचे तांदूळाचं पीठ घालायचं आहे. ही महत्त्वाची टीप आहे. तांदूळाच्या पिठामुळे कोथिंबीर वड्यांना छान खुसखुशीतपणा येतो. ज्या भाजीचा चमचा असतो आपला त्या चमच्याने मी दोन चमचे तांदूळ पीठ घातलं. नंतर सगळा बारीक दळून घेतलेला मसाला घातला. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि जी तीळ घेतली होती आपण दोन चमचे तीळ घातलेली आहे. अगोदर थोडंसं बेसन पीठ जास्त सगळं नाही घालायचं, जसं लागेल तसं घालायचं आहे. कोथिंबिरीमध्ये थोडं थोडं पाणी असतं, त्या पाण्यामध्ये अगोदर तांदूळचं पीठ आणि बेसन पीठ जे आहे ते आपण मिक्स करून घेणार आहोत.
आणि मग नंतर जेवढं लागेल तेवढं आपल्याला पाणी टाकून ही कोथिंबीर वड्यांचं जे पीठ आहे ते भिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बरंच कोरडं आहे पीठ, तर आपण थोडंसं पाणी घालून भिजवून घेणार आहोत. आणि पिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं, कोथिंबीर थोडी जास्त ठेवायची, म्हणजे कोथिंबीर वडी चवीला छान लागते. आणि जितकी तुमची कोथिंबीर असेल त्याच्यामध्ये जितकं पीठ मावेल तितक्या प्रमाणामध्ये तुम्ही बेसन पीठ घ्यायचं आणि त्यामध्ये तुम्हाला तांदळाचं पीठ घालायचं आहे. जर तुम्ही एक वाटी बेसन पीठ घेतलं तर पाव वाटी तांदळाचं पीठ किंवा अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर या ठिकाणी असं थोडंसं मऊसूतच वड्यांचं पीठ जे आहे ते भिजवायचं आहे, खूप कडक नाही आणि खूप पातळ नाही. आणि आता आपण हे चाळणीमध्ये वाफवून घेणार आहोत. तर बऱ्याच वेळेला आपण याचे मुटकुळे तयार करतो आणि मग चाळणीमध्ये ठेवत असतो. तर मी आता हे सगळं पीठ जे आहे ते चाळणीमध्ये पसरवून टाकणार आहे. तर पूर्ण चाळणीला अगोदर तेल लावून घेऊया आणि सगळं जे पीठ आहे ते जस आपण चाळणीमध्ये टाकून घेऊ. आणि टाकून घेतल्यानंतर याचे छोटे छोटे गोळे न करता अशा पद्धतीने पूर्ण अखंड आपण याला पसरवून घेणार आहोत चाळणीमध्ये. जसं बर्फीचं सारण कसं आपण पसरवून घेतो ताटात, तशा पद्धतीने हे कोथिंबीरीचं पीठ जे आहे ते अशा पद्धतीने चाळणीमध्ये पसरवून घ्यायचं आहे. आणि असं पसरवून घेतल्यानंतर जर तुम्हाला वरून तीळ पाहिजे असेल तर तुम्ही तीळही घालू शकतात, म्हणजे वड्या दिसायला आकर्षक दिसतात. थोडासा तेलाचा हात लावून छान हे पीठ जे आहे ते एकसारखं थापून घेतलं आहे चाळणीमध्ये. आता थोडीशी तीळ घालते वरून आणि ती पण व्यवस्थित हाताने प्रेस करून द्यायची पिठामध्ये. आणि आता छान पूर्ण व्यवस्थित अशी कोथिंबीर वडी शिजण्यासाठी चाकूच्या साहाय्याने असे छिद्र पाडून घ्यायचे आहेत सगळीकडे, म्हणजे वाफ जी आहे ना ती छान पूर्ण कोथिंबीर वड्यांमध्ये लागते आणि मस्त शिजते कोथिंबीरीची वडी. आता ही कोथिंबीर वडी आपण वाफवून घेणार आहोत. तर एका कढईमध्ये खाली पाणी घातलेलं आहे, स्टँड ठेवायचं आणि वरून चाळणी ठेवायची आणि एक झाकण पॅक झाकण झाकून आता ही कोथिंबीर वडी जी आहे ती छान वाफवून घ्यायची आहे, शिजवून घ्यायची आहे. तर आता किती वेळ लागेल ते प्रत्येकाच्या याच्यावर आहे. जर तुमच्या वड्या जास्त असतील, पीठ जास्त असेल तर थोडं जास्त वेळ लागेल, तरी पण वीस पंचवीस मिनिट तरी ही कोथिंबीर वडी शिजायला लागतात. आता वीस पंचवीस मिनिटानंतर दहा मिनिटं मी थंड होऊ देईल आणि दहा मिनिटानंतर छान वडी जी आहे वीस ते पंचवीस मिनिट मला लागलेले आहेत शिजण्यासाठी. आणि नंतर दहा मिनिट झाल्यानंतर ही वडी आता मी तुम्हाला दाखवत आहे, छान अशी सेट झालेली आहे. आता आपण हिला कट करून घेणार आहोत. तर चौकोनी आकारामध्ये आपण वडी कट करून घेऊया.
अजिबात खाली न चिपकता छान अशी पूर्ण वडी निघते आणि मस्त जाडसर अशी वडी तयार झालेली आहे आणि पूर्ण मध्येपर्यंत शिजलेली आहे. ज्या वेळेला पीठ आपण पसरवतो ना त्यावेळेला चाकूच्या साहाय्याने सगळीकडे छिद्र करायची, म्हणजे जी वाफ आहे ती सगळीकडे छान बसते कोथिंबीर वडीला आणि मस्त शिजते कोथिं कोथिंबीरीची वडी, कच्ची राहत नाही, मध्ये पीठ पीठ लागत नाही. आता एका ताटामध्ये ही चाळणी उलटी करायची, पूर्ण तर नाही निघणार, थोडंसं निघालं तर मग बाकीची वडी जी आहे ती झटपट आपण काढू शकतो. तर हे बघा, अलगद निघत आहे कट केल्यानंतर आणि इतकी छान तयार झालेली आहे, मस्त जाड आणि आतून छान खुसखुशीत अशी झालेली आहे. खूप पिठाचा वापर पण नाही करायचा, नाही तर मग सारखं पीठ पीठ लागतं, कोथिंबीर कमी लागते. कोथिंबीर थोडी जास्त ठेवायची, पिठाचं प्रमाण थोडं कमीच ठेवायचं आहे. सगळ्या कोथिंबीर वड्या ज्या आहेत त्या कट करून घेतलेल्या आहेत, एका डिशमध्ये काढून घेऊया आणि मस्त तेलामध्ये आता यांना फ्राय करून घ्यायच्या आहेत. तुम्ही शालो फ्राय करू शकतात किंवा डीप फ्राय करू शकतात किंवा नुसत्या अशाच देखील ह्या वड्या खूप छान लागतात खायला. तर सगळ्या वड्या ज्या आहेत त्या निघून गेलेल्या आहेत बघा, अजिबात खाली चिपकलेल्या नाहीत, मस्त सगळी वडी पूर्णपणे निघालेली आहे. आता ह्या छान तयार झालेल्या वड्या आपण फ्राय करून घेणार आहोत. त्याच्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की लगेच आपण सर्व वड्या ज्या आहेत त्या मस्त फ्राय करून घेणार आहोत. छान वरून कुरकुरीत आणि आतून मऊसूत आणि खुसखुशीत अशी मस्त कोथिंबीरीची वडी तयार होते. अलटपलट करून दोन्ही साईडने कोथिंबीर वडी छान मस्त कुरकुरीत अशी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. किंवा तुम्ही शालो फ्राय करणार असाल तर थोडं दोन तीन चमचे तेल तव्यावर करा किंवा पॅनमध्ये करा शालो फ्राय करायची असेल तर. तर अशा पद्धतीने तुम्ही शालो फ्राय देखील करू शकता. परंतु ह्या कोथिंबीर वडीमध्ये काही असं तेल पूर्णपणे जात नाही, वरती वरतीच ही वडी कुरकुरीत होते आणि आतून छान खुसखुशीत राहते. तर अशा पद्धतीने मस्त अशी खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत कोथिंबीरीची वडी या ठिकाणी आपली फ्राय झालेली आहे. रंग देखील सुरेख आलेला आहे. काढून घेऊया. हळद याच्यासाठी मी यामध्ये घातली नाही, कारण की हळदीमुळे खूप पिवळी पिवळी वडी दिसते आणि कोथिंबीरीचा ओरिजिनल ग्रीन कलर जो असतो तो निघून जातो, म्हणून मी या ठिकाणी हळद स्किप केली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये घालू शकता. सगळ्या वड्या ज्या आहेत त्या मस्त अशा तळून घेतलेल्या आहेत आणि छान कुरकुरीत वड्या या ठिकाणी आपल्या तयार झालेल्या आहेत. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच पद्धतीने कोथिंबीरीची वडी तुम्ही नक्की बनवून बघा, सगळ्यांना खूप आवडेल. छान वरून कुरकुरीत आहे, आतून छान खुसखुशीत खमंग अशी कोथिंबीरीची वडी तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.